पुसद नगरपालिकेच्या साहित्याची चोरी प्रकरणात बांधकाम विभाग प्रमुख गिरीश डुबेवार याला अटक करण्यात आली आहे. व्हिडिओ पुराव्यासह बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष मारुती भस्मे यांनी केलेल्या तक्रारीची गंभीर दखल घेत मुख्याधिकाऱ्यांनी गिरीश डुबेवार यांची बांधकाम विभाग प्रमुख पदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. नगरपालिकेच्या मालमत्ता साहित्याची चोरी प्रकरणात व्हिडिओ पुराव्यासह बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष मारुती भस्मे यांनी केलेल्या तक्रारीची गंभीर दखल घेत मुख्याधिकारी यांनी चोरीच्या प्रकरणात आरोपी गिरीश डुबेवार यांची बांधकाम विभाग प्रमुख पदावरून हकालपट्टी केली आहे. तसेच नगररचना विभाग प्रमुख पदाचा पदभार सुद्धा काढून घेण्याची कारवाई केली आहे. डुब्बेवार यांना कारणे दाखवा नोटीस देऊन चोरीच्या प्रकरणाचे चौकशीचे आदेश सुद्धा मुख्याधिकाऱ्यांनी दिल्यानं नगरपालिका वर्तुळात खळबळ उडाली आहे. मुख्याधिकाऱ्याच्या कारवाईनं तक्रारकर्ता मारुती भस्मे तर नगरपालिकेची मालमत्ता चोरी करतानाचे पुरावे देऊनही राजकीय वरदहस्त असल्यानं गिरीश डुब्बेवार याच्यावर गुन्हे दाखल करण्यास पोलीस टाळाटाळ करीत आहे. त्यामुळे बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष मारुती भस्मे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे धाव घेत त्वरित गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे.